अस्सल चवीचं आणि खवय्यांच्या पसंतीचं जामखेड शहरातील एकच नाव म्हणजे हॉटेल अवधूत. उत्तम प्रकारच्या महाराष्ट्रीयन व साऊथ इंडियन नाश्त्यासाठी हॉटेल अवधूतला नक्की भेट द्या. आपण जामखेड शहरात राहत असाल किंवा जामखेड शहरातून जात असाल आणि आपल्याला रुचकर नाश्ता करायचा असेल तर जामखेड शहरातील बसस्थानक परिसरात नगर रोड स्टेट बँकेजवळ असलेल्या हॉटेल अवधूतमध्ये या. या ठिकाणी आपल्याला आवडीचे मिसळ, पुरी भाजी, वडा सांबर, वडापाव, महाराष्ट्रीयन पदार्थाबरोबरच इडली सांबार, उत्तप्पा, डोसा मसाला, स्पंच डोसा असे साऊथ इंडियन नाश्त्याचे पदार्थ, सर्व प्रकारचे स्नॅक्स, थंड पेय, चहा, कॉफी, स्पेशल चहा, स्पेशल कॉफी तसेच उत्तम उत्तम महाराष्ट्रीयन व साऊथ इंडियन नाश्त्याची सोय आपल्याला जामखेड शहरात हॉटेल अवधूतमध्येच मिळेल. दररोज सकाळी 6 वाजता सुरू झालेले हॉटेल अवधूत संध्याकाळी 8 वाजता बंद होते. जामखेड शहरातील व शहरातून विविध ठिकाणी जाणारे प्रवासी अवधूत हॉटेलमध्ये मनसोक्त व यथेच्छ नाश्ता करतात. एकदा आलेला ग्राहक जामखेड शहरातून जाताना अवधूतमध्ये नाश्ता केल्याशिवाय पुढे जात नाही. या हॉटेलचे मालक हिम्मत काका निंबाळकर यांचा स्वभाव, येथील कर्मचारी यांनी आपुलकी व तत्परतेने दिलेल्या सेवेमुळे ग्राहक अगदी समाधानी व मिळालेल्या उत्कृष्ट व रुचकर नाश्त्यामुळे तृप्त होऊन जातात. येथील स्वच्छताही अगदी वाखाणण्याजोगी आहे. आपण जर जामखेड शहरात राहणारे रहिवासी किंवा जामखेड शहरातून जाणारे प्रवासी असाल तर उत्कृष्ट नाश्त्यासाठी हॉटेल अवधूतला एक वेळ अवश्य भेट द्यावी.